सध्या काय चाललंय महाराष्ट्रामध्ये?
बातम्या सुरू केल्या की एकच गोष्ट सगळीकडे दिसते, ह्या नेत्याने त्याच्यावर टीका केली, त्या नेत्याने याला उत्तर दिलं. अरे काय लहान मुलांचा खेळ आहे का? सगळी मीडियाची मेजवानी.
राजकारण्यांना त्यांच्या जबाबदारीचा विसर पडलाय की काय? अहो, सर्वसामान्य जनतेने तुम्हाला कशासाठी निवडून दिले? सर्वसामान्य जनतेला काय अपेक्षा आहे तुमच्याकडून? प्रश्न काय आहेत, समस्या काय आहेत आणि तुमचं काय चाललंय?
हनी ट्रॅप, रमी, बारवाला, आका बोका खोका.
इथे आम्ही खड्ड्यांच्या रस्त्यावरून उड्या मारत जाताना आमचे कंबरडे मोडतायत, त्याचं काय?
इथे आमच्या शेतकरी राजाच्या मालाला भाव नाही, ते आत्महत्या करतायत. कोण दाखवणार याबद्दलच्या बातम्या?
अन्न, वस्त्र, निवारा याबाबत बोलायला कोणी तयार नाही. भानावर नसल्यासारखं आणि शुद्ध हरपल्यासारखं काय वागतायत? थोडक्यात काय तर सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांवरती, समस्यांवरती लक्ष केंद्रित करायला कुणालाही वेळ नाहीये.
अन्न, वस्त्र, निवारा याबद्दलच्या बातम्या कोण दाखवतं? कोणीच नाही. का? कारण की ते TRP देत नाही ना. एखाद्याने काय खाल्लं आणि दुसऱ्याने काय बोललं यावर चर्चा करणं फारच सोपं आहे, पण सामान्यांच्या प्रश्नावर लक्ष केंद्रित करणं ते जरा जडच जातं, हो ना? कोण रमी खेळतंय, कोण संसदेत काय बोलतंय, कोणाच्या जावायला अटक झाली, कोणाची युती झाली, कोणाची युती तुटली, किती आमदार फुटले, किती पैसे कोणी कोणी घेतले, ह्या अशा पांचट बातम्या बघून आमच्या सामान्य माणसाला फायदा काय? बातम्यांच्या नावाखाली तमाशा नको, खरं दाखवा. जिवंत ठेवा पत्रकारितेला, कारण की सामान्य माणसाच्या आयुष्याची बातमी TRP पेक्षा जास्त महत्वाची आहे.